संमेलन यशस्वी झालं पण केली त्यामुळे असं म्हणता येईल विधान त्यांचं त्याच्यापेक्षा जास्त बोधीच भाष्य त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता नव्हती असं म्हणत जे अधिवेशन अतिशय चूट चाललं सगळ्यांचा सहभाग आहे आणि त्याच्यामध्ये नाही त्या गोष्टी करायचं काही कारण नव्हत त्यांनी जे सांगितलं काय कुठल्या गाडी सी मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या विधिमंडळात येऊन त्यांना तीनशे चौक झाले असतात चार आणि या सगळ्या चार सण

त्यांचा कालावधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्याच्या नंतर मला नाही कदाचित काँग्रेस इथं असायची शक्यता आहे पण त्याची खात्री नाही त्यानंतर त्यांचा कालावधी शिवसेनेत गेला उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि हवी असं दिसतंय शिंदेच्या नेतृत्वाखाली जी संघटना आहे त्याच्यामोर घेतली आहे म्हणजे एका मर्यादित काळामध्ये एक दोन तीन चार या सगळ्या फटल्यांचा अनुभव त्यांनी घेतलेला दिसतो सातत्य होतं का नव्हतं तरी तर लोक नक्की करतील पण हा स्वतःचा अनुभव लक्षात घेता त्यांनी असं भाष्य केलं नसतं ते योग्य झालं